मध्ये आमचं नाव गेलं तर आमचं 15 प्रभाग क्रमांकामध्ये आमचं नाव आलं पाहिजे, नाहीतर आम्ही बहिष्कार टाकू. निवडणुका बहिष्कार टाकू आम्ही.
मतदान करणार नाही.
वोट करणार नाही, वोट करणार नाही आम्ही. आमचं नाव 15 मध्ये आलंच पाहिजे.
तुम्ही वोट करणार का?
नाही. निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू.
आम्ही जाणार पण नाही तिथे. 15 मध्ये आम्हाला आलंच पाहिजे. निवडणुकीवर
बोला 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 बोला.
कोणी जाणार नाही. 500 तर आमचे पत्रक आहे.
बहिष्कार, बहिष्कार.
निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू, बहिष्कार. आम्ही कोणीही वोट देणार नाही, वोटिंग करणार नाही आम्ही. आम्ही कोर्टात उतरू जर आम्ही आमचं नाव 15मध्ये नाही टाकलं तर आम्ही कोर्टात उतरू. वोटिंग करायला जाणार नाही आम्ही, कोर्टात उतरू. कोर्टामध्ये जाणार नाही.
बहिष्कार.
बहिष्कार, बहिष्कार.
बहिष्कार, बहिष्कार.
आम्ही वोटिंग करणार नाही. नाही, वोटिंग नाही करणार.
आम्ही कोणी वोटिंग करणार नाही.
मागणी मी अशी केलेली आहे की प्रभाग क्रमांक 11ची रचना करत असताना कोपरखैरणे विभागातील जुने 7 प्रभाग तोडून रचना केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागाचा थोडा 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 भाग घेतलेला आहे. तर मग ही रचना खरोखर जाणीवपूर्वक केलेली आहे की लोकांच्या हितासाठी केलेली आहे? कारण एका प्रभागामधील लोक दुसऱ्या नगरसेवकाकडे जायचं, दुसऱ्या प्रभागामधील लोक दुसऱ्या प्रभागाच्या नगरसेवकाकडे जायचं, हा लोकांवर अन्याय आहे. कारण प्रभाग क्रमांक 45 पण तोडत असताना गेली 30 वर्ष आम्ही सेक्टर 6 आणि 3 प्रभाग क्रमांकामध्ये काम करतो. तो सेक्टर 3चा भाग प्रभाग क्रमांक 11 मध्ये तोडलेला आहे. सेक्टर 43, सेक्टर 44, सेक्टर 45चा भाग तोडलेला आहे. तर हे हेतू पुरस्कार झालेला आहे. तर ती प्रभाग रचना आपण रद्द करावी आणि ज्या ज्या मुळात सीमांकन आपण तोडलेले आहेत, व्याप्ती तोडलेल्या आहेत, त्या व्याप्तीप्रमाणे प्रभाग रचना करावी.
कोणावर आरोप आहे तुमचे, कोण यासाठी जबाबदार आहे?
राजकारण असं नाही, परंतु काही प्रभाग रचना करताना अधिकाऱ्यांच्याही चुका होऊ शकतात. त्यांना सीमांकनाची व्याप्त्यांची जर पुनर्रचना त्यांनी बघितली तर त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊ शकते. Okay, thank you.
आज आपण म्हणजे ठेवले आज या प्रारूपचे जेव्हा सुनावणी आज होती आणि त्यामध्ये काय आपण ऑब्जेक्शन, काय हरकती होत्या?
माझा मूळ हा वॉर्ड क्रमांक 44, जो मुळातच गेल्या वेळेला मला जेव्हा तिथून मी निवडणूक लढवली त्यावेळेला रविकांत पाटील नगरसेवक होते, त्यांचा प्रभाग वॉर्ड क्रमांक 33 होता. त्याचे 3 भाग होऊन आम्हाला 7 सेक्टर हा जॉईन झाला होता. आम्ही 44 मधून मी काम केलं, त्या विभागाची चांगल्या प्रकारे कामं केली आम्ही. जवळजवळ 4 ते 4,500 मतदान आहे तिथलं. आणि या वेळेला परत तो 7 सेक्टरचा वॉर्ड हा आम्हाला आमच्याकडून परत तोडला गेला आणि फक्त 6-7 बिल्डिंग्स तिथे ठेवल्यात. तर असं आमचं म्हणणं आहे की भौगोलिकदृष्ट्या सुद्धा विचार केला तर या ज्या 7 बिल्डिंग्स आहेत, एकूण 6 असोसिएशन त्याच्याकडे होते त्या प्रभागामध्ये, पण कमीत कमी 6 नाही तर कमीत कमी 2 जी त्या बिल्डिंग्सला सलग लागून आहेत त्यांचं तरी आमच्याकडे तिथे अंतर्भाव करावा प्रभाग क्रमांक 12 मध्ये. आणि दुसरं म्हणजे तिथल्या नागरिकांना सुद्धा ते निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ते सोयीस्कर पडणार आहेत. आणि भौगोलिकदृष्ट्या या सर्वांचा विचार करता तर आम्ही त्यासाठी इथे आज हरकती घेतलेल्या आहेत.
आणि नेमकं काय कुठेतरी हेतू परस्पर हे करण्यात आलं?
पूर्णपणे हेतू परस्पर करण्यात आलेला आहे, कारण मला नाही वाटत की कोणाचं जवळजवळ 4,500 मतदान हे तोडलं गेलं असेल. त्यामुळे हे जाणून बुजून केलं गेलेलं आहे आम्हाला त्रास देण्याच्या हेतूने. आणि हे करताना आम्हाला जो दुसरा वॉर्ड जोडलेला आहे तो खरं म्हणजे आम्हाला सलगही येत नाही आणि आम्ही त्या ठिकाणी कधी पाऊले ठेवलेलं नाहीये. मग अशा प्रकारे आमचं जे हक्काचा होता तो जे आम्हाला सोयीस्कर होता, तिथल्या लोकांना सोयीस्कर होता, जिथली कामं आम्ही केलेली आहेत आणि भौगोलिकदृष्ट्या सुद्धा जे मी सांगितलं त्याचाही तशा प्रकारे चांगला निभाव लागणं शक्य होतं, तो तोडला गेला. Thank you.
काय हरकती होत्या आणि काय वाटतं कुठेतरी एकदम होल्ड नक्कीच आहे का?
नाही, होल्ड तर आहेच, कारण स्वतः रहिवासी या ठिकाणी हरकती आणि सूचना घेऊन आले आहेत. कारण प्रभाग क्रमांक 12 जो भौगोलिकदृष्ट्या जो पडला आहे तो आम्हाला किंवा नागरिकांना मान्यच नाही. कारण गेली 20 वर्ष सातत्यानं सेक्टर 7 वरती हा अन्याय होत आहे. 4-4 5-5 तुकडे, तुम्ही मागच्या रचना बघा, वार्ड नंबर 32च्या बघा, 33च्या बघा, 44चा बघा, ॲटलेस आता ते जर तुम्ही बघितलं तर सेक्टर 7 वरती हा झालेला अन्याय हा आम्हाला अन्याय मान्य नाही. एक तरी जर आम्ही आता ज्या हरकती घेतल्यात, जे आम्ही ओनर असोसिएशन आहे, त्याच्यानंतर आमचं आरोग्यधाम ओनर असोसिएशन आहे, प्लॉट नंबर 21 ते 105 पर्यंत जे बिल्डिंग त्या सर्व समावेश करण्यात यावे. जर समावेश केला नाही तर आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकून त्या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेणार.
तुम्ही टाकणार बहिष्कार, पण जनता टाकेल बहिष्कार?
जनता टाकणार, जनताच आमच्या पाठीमागे येणार, जनताच निवेदन दिले, जनतेनं निवेदन दिले. जवळजवळ 49 हरकती जनतेच्या आहेत. जनतेचं म्हणणं आहे की आम्हाला प्रभाग क्रमांक आपला 12 मध्ये समावेश करण्यात यावं.
तर आज आपल्या प्रभागाच्या दरम्यान आपण कोणत्या अशा या ऑब्जेक्शन आज मांडलेले आहेत आणि नेमकं काय आहे? प्रभागात सपोज ठीकठाक आहे की काहीतरी वेगळंच आहे?
नाही, खूप वेगळं आहे. प्रभाग रचनेच्या नियमावलीचं म्हणजे उल्लंघन करून त्या ठिकाणी तुर्भे स्टोर येथे आमचा वार्ड त्या ठिकाणी बनवण्यात गेलेला आहे. प्रभाग 20 आणि प्रभाग 14 असा वार्ड क्रमांक जो जुना आमचा वार्ड 70 होता तो 14 आणि 20 मध्ये डिवाइड केला. त्या डिवाइड करत असताना पण तुम्ही बघताय तर मोठे रस्ते आहेत, गल्ल्या आहेत, त्या सोडून ते लोकांच्या पत्र्यावरून ते सीमांकन केलेलं आहे. हा कुठला काय म्हणजे नियमावर बसतं की लोकांच्या पत्र्यावरून एकाचं घर किचन वार्ड प्रभाग 14 मध्ये येतो आणि त्याचा हॉल येतो इकडे प्रभाग 20 मध्ये. ह्या प्रभाग रचनेमध्ये कुणाची तरी मर्जी राखायचं, कुणाचा तरी फायदा झाला पाहिजे. कारण आमचा परफॉर्मन्स गेल्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या ठिकाणी अनेक वर्षापासून चांगला आहे तिथे. आणि आमचे जे समोर आहेत त्यांचा तो खूप त्यांना आता दुखणं ते मोठं आहे की आम्ही चांगला रिझल्ट दिलेला आहे. तर आता ह्याला कसं हे करायचं म्हणून डिवाइड अँड रूल जो अंग्रेज सरकारचा जो नियम आहे तो या ठिकाणी वापरलेला आहे. माझा जो वार्ड क्रमांक 70 जो आहे तो पूर्ण एका ठिकाणी 14 गावचा तो तिकडे 14 गावाला तिकडे जोडलं. 14 गावाचा आमचा काय संबंध आहे? 10-12 किलोमीटर लांब डोंगराच्या पलीकडे तो 14 गाव आणि तिकडे आम्हाला जोडण्याचा आमचा माझा तो वार्ड 70% जवळ 70-80% वार्ड तिकडे जोडलेला आहे. राहिलेला वार्ड इकडे प्रभाग 20 मध्ये जोडलेला आहे. याचा अर्थ काय म्हणजे तो वार्डच गायब केलेला आहे. तर एवढं ह्या गोष्टी कधी आता म्हणजे पण सन 2000 पासून मी स्वतः लढतोय इलेक्शन या ठिकाणी, 4 इलेक्शन मी स्वतः लढले, म्हणून असं या प्रभाग रचना धांदल वगैरे मी पहिली वेळ बघतोय. आणि हे याच्यामध्ये कुठला तरी कुणाचं तरी हित जपण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आता आम्ही सांगण्यापेक्षा तर लोकांना माहीत झालेलं आहे की काय चाललेलं आहे तिकडे ह्या ह्याच्यामध्ये.
14 गावांचा तुम्हाला आजही विरोध आहे का, त्यामुळे कुठेतरी हे सगळं गडबड झाली आहे?
हो, 14 गावाचा विरोध आहे ना. कारण 14 गावाचं या ठिकाणी तुम्ही जे महापालिकेमध्ये घेतलेलं आहे तर 14 गावाचं खूप आता डेव्हलपमेंट असेल तिथल्या गोष्टी भरपूर आमचं महापालिका ताण होणार आहे भरपूर आणि बजेट पण भरपूर त्या ठिकाणी जाणार आहे. तर शासनाने पण आणखी काय मदत न करता आणि जबरदस्ती ते कुणाच्या अधिकाराने जबरदस्ती आमच्या नवी मुंबई महापालिका 14 गाव उसवलेलं आहे. 14 गावाच्या निमित्त आम्हाला काय विरोध नव्हता, पण 14 गावामधले जे इन्फ्रास्ट्रक्चर उभा करताना आमचा नवी मुंबईतल्या लोकांचा जो पैसा जाणार आहे, शासनाने द्यावा ना पैसा, मग तो 7-8 हजार करोडचा जो बजेट द्यायला पाहिजे शासनाने, देऊ द्या ना. मग ती घाण पूर्ण 14 गावाची होती ते आज आमच्या इथे नवी मुंबईत महापालिका तरी पण आम्हाला तयार, परंतु जो खर्च आहे तो आमच्या नवी मुंबईतल्या नागरिकांचा पैसा नाही गेला पाहिजे असं.
बोल मॅडम. सर, काय आज आपण आक्षेप नोंदवला आहे आणि एकंदरीत या सुनावणीबद्दल आपलं काय मत?
पहा, जी नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जे अधिसूचना आणि नकाशे मंजूर झाले ते हरकतीसाठी ठेवले होते आणि आम्ही त्याच्यावर हरकत नोंदवली होती. प्रचंड गोंधळ आहे. प्रभाग क्रमांक 22च्या बाबत तर ह्या ठिकाणी पहा, प्रभाग क्रमांक 22 हा जुईनगर आणि सानपाडा क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी जुईनगरचा अर्धा भाग हा वाशी गाव, वाशी सेक्टर 17 आणि सेक्टर 7 वाशीच्या ह्या भागामध्ये जोडलेला आहे. जे निकष त्या ठिकाणी हे प्रभाग पाडताना निवडणूक आयोगाचे निकष आहे, त्या निकषामध्ये मोठा नाला असेल किंवा मोठा रस्ता असेल, हायवे असेल तर ती हद्द तिथं थांबली पाहिजे अशी त्यांच्या सूचना आहे. त्या सूचनांची देखील त्या ठिकाणी ह्या लोकांनी पुरेशी मदत घेतली नाही किंवा त्याप्रमाणे केलं नाही. एखाद्याला कोणाला तरी वाटतं म्हणून त्यांनी त्यांचे उमेदवार निवडून यावेत म्हणून काहीतरी प्रोसेस चालले, ही गोष्ट फार चुकीची आहे. नेरूळ गाव त्या ठिकाणी तोडलेलं आहे, जुई गाव तोडलेलं आहे. अरे तो जुई गाव हा आपला नेरूळ गाव असेल, ही त्यांची गावठाण विस्तार आणि त्या गावांची रचना ही एकत्रित असली पाहिजे. त्यांना पुरवली जाणारी गटर असतील किंवा त्या ठिकाणी सेवरेज लाईन असेल, वॉटर कनेक्शन असतील, जे काही त्या ठिकाणी सामाजिक सोयीसुविधा आहेत, या सोयीसुविधा सगळ्या समप्रमाणात आहेत, एकाच ठिकाणी आहेत. जुईनगरमध्ये एखादा प्रॉब्लेम झाला तर त्या नगरसेवकाला शोधायला सेक्टर 17ला जायला लागेल किंवा त्या ठिकाणी वाशीपर्यंत जायला लागेल, तिथून जाण्यासाठी रस्ता नाही, 7 ते 8 किलोमीटर अंतर काटून जावं लागेल. अशा पद्धतीच्या अनेक प्रभागांमध्ये चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आम्ही 6 प्रभागांच्या बाबतीत हरकती नोंदवलेल्या आहेत. हरकतीच्या बाबतीत त्यांनी जी सुविधा सुनावणी ठेवली होती ती सुनावणीसाठी आज मी प्रत्यक्ष हजर होतो. अनेक तिथले हरकतदार त्या ठिकाणी हजर होते. आम्ही देखील आमची हरकत त्या ठिकाणी नोंदवलेली आहे. हा जो गोंधळ आहे, त्यांनी स्वतःच पाडलेले जे निकष आहेत ते निवडणूक आयोगाने निकष दिलेले आहेत, ते त्यांनी पाळावेत आणि त्याप्रमाणे एक संध असे त्या ठिकाणचे हे परिसर ठेवावा, जेणेकरून नागरिकांच्या सोयीसुविधांवर त्या ठिकाणी भविष्यात ताण येणार नाही, अशा पद्धतीची सूचना आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे.
कोणाच्या सोयीसाठी हे सगळं घडवलं गेलं आहे का, असा काही संशय आहे का?
आता हे आता निश्चित असं सांगू शकणार नाही, पण एवढं नक्की आहे, ज्या पद्धतीनं प्रभाग रचना करताना तोडलेले भाग आहेत ते भाग एक अर्धा तिकडे जोडतो, अर्धा दुसऱ्या ठिकाणी जोडतो, तर जोडण्यामध्ये एक संध असावा. जिथं मोठे गटर आणि रस्ते असतील अशा पद्धतीने जोडणं आवश्यक नाही, चुकीचं आहे. आणि कोणी जोडलेत काय जोडल्यात, परंतु जे निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत आम्ही त्यांच्यावर आक्षेप घेणार. त्यांनी त्यांचे निकष पाळले नाहीत, त्यांनी काय प्रसिद्ध केलंय की ही बाउंड्री अशी असावी, इथं बाउंड्रीची हद्द संपल्यासारखं आम्ही मानू. जेव्हा मोठा गटर असेल, हायवे असेल की जे रेल्वे ट्रॅक असेल, ह्या हद्दी त्यांनी पाळाव्यात. मग कोणी केले, आम्हाला असं वाटतं की त्या ठिकाणी कोणाच्या तरी वेस्टेड इंटरेस्टेडने हा विषय झाला असावा, परंतु अशा गोष्टी होऊ नयेत, त्या गोष्टी त्यांनी सुधाराव्यात, अशा पद्धतीची सूचना आमची आहे.
किती घातक वाटतं हे लोकशाही?
प्रचंड प्रचंड. याच्यामध्ये नागरिक जो सामान्य नागरिक आहे त्याला त्या ठिकाणी त्रास होणार आहे. आता मला सांगा, जुईनगर क्षेत्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग त्या जुईनगर क्षेत्रातून वाशी गाव किंवा वाशीच्या सेक्टर 17ला जायचं असेल तर तुम्हाला सानपाडा क्रॉस करून, तुर्भे क्रॉस करून सेक्टर 17ला जावं लागेल. किती किलोमीटरचं अंतर होईल? काय सामान्य नागरिक त्या ठिकाणी जाऊ शकतो? किती हा त्या ठिकाणी युजलेसपणा आहे. आम्हाला ही गोष्ट मान्य नाही आणि हीच गोष्ट आम्ही शासनाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी हिअरिंगसाठी आलेले आहेत, त्यांच्या समवेत आम्ही ह्या ठिकाणी सुनावणी त्या ठिकाणी घेतली दिलेली आहे. ओके.